नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Manoj Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या आपण तुळापूरचा इतिहास ही एक प्लेलिस्ट बनवत आहोत आणि त्याच्या आजच्या तिसऱ्या भागात आहोत. ह्याच्या आधीचे दोन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत, तुम्ही ते पाहिले नसतील तर इथं आय बटनवरती जाऊन क्लिक करून ते पाहून घ्या. पहिल्या भागामध्ये आपण तुळापूरचं नाव तुळापूरच का पडलं हे अगदी सविस्तरपणे मांडलं आहे, संगमेश्वराची माहिती, इतिहास त्याच्यामध्ये सांगितला आहे. आणि दुसऱ्या भागामध्ये तुळापूरमध्ये आल्यावरती काय पाहायचं आहे, कुठली मंदिरं आहेत किंवा तुळापूरची भरभराट कशी झाली, कशा पद्धतीने तुळापूरचा एक स्वतःचा नावलौकिक झाला आणि ते क्षेत्र सर्वदूर नावरूपाला कसं आलं हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आजचा तिसरा व्हिडिओ असा असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुळापूरची भौगोलिक परिस्थिती काय आहे. आत्ता आपण ज्या जागेवर आहोत ते तुमच्या प्रेक्षकांपैकी अनेक जणांना ही जागा माहिती नसेल की ही तुळापूरच्या जवळ आहे, तुळापूरच्या हद्दीत नाही आहे, शेजारचं मरकळ म्हणून जे गाव आहे त्याच्या हद्दीत आहे. पण त्याचा आणि संभाजी महाराजांच्या हत्येचा नक्कीच खूप मोठा संबंध आहे. ही जागा औरंगजेब जेव्हा इथं छावणी घेऊन आला त्यावेळेला औरंगजेबाने ही जी मागे तुम्ही इमारत म्हणा किंवा जे काय बांधकाम तुम्हाला माझ्या मागे दिसतंय ते औरंगजेबानेच बांधलेलं आहे. ते त्यावेळेच आहे जेव्हा संभाजी महाराजांना तो इथं घेऊन आला. आजच्या व्हिडिओमधनं आपण भौगोलिक परिस्थिती यासाठी समजून घेणार आहोत कारण औरंगजेबाने संभाजी महाराजांना इथं का आणलं, दुसऱ्या ठिकाणी तो का घेऊन गेला नाही, त्याला इथंच का आणायचं होतं, ते समजून घेण्यासाठी हा आजचा मुख्य व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की कसा तुळापूरचा प्रदेश आहे आणि आपल्या सैनिकांना, मराठी सैनिकांना औरंगजेबा ताब्यातनं संभाजी महाराजांना सोडून घेऊन जाणं का शक्य झालं नाही, किंवा त्यांनी प्रयत्न करून सुद्धा औरंगजेबाने ही जागा निवडण्याचं कारण काय, हे सगळं आपल्याला या व्हिडिओतनं समजून घ्यायचं आहे. ही जागा जी तुम्ही माझ्या मागे बघताय ती जागा एकदम सपाट आहे की जी तुळापूरमधली जास्तीत जास्त सपाट असलेली जागा आहे. बाकी तुम्ही जेव्हा तुळापूरला याल तुम्ही पाहिलं असेल की सगळीकडे घाट आहेत, एकदम तीव्र उताराची जागा आहे, नदीकडे जाणारा जो काय भाग आहे तो सगळा एकदम तीव्र आहे. ह्याच्या पलीकडे एक आपटी म्हणून गाव आहे, तिकडे पण खूप सपाट भूप्रदेश आहे, पण तिकडनं जी काय जागा आहे ती सगळी एकदम सपाट आहे. त्यामुळे तिकडनं औरंगजेबाची फौज लांबपर्यंत पसरली होती. आणि आत्ता आपण ज्या जागेवर आहोत त्या ह्याच्या मागे जर तुम्ही याल, जसं तुम्ही ह्या जागेपर्यंत पोहोचायचा प्रयत्न कराल तर खूप उतार चढाव असलेली अशी खोलगट उंचवट असा असलेला भाग आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला सगळं ओलांडून हे करून इथपर्यंत यावं लागतं.
तर ही जागा आहे आत्ता आपण जिथं आहोत, जिथं मुख्य औरंगजेबाची शाही छावणी पडली होती, की ज्या ठिकाणी औरंगजेब स्वतः इथं राहत होता, त्याची जो शाही तंबू होता तो ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी आत्ता आपण आहोत. या ठिकाणाहून समोर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला तुळापूरचा सगळा नजारा दिसतो, जे काय आहे ते सगळं तुम्हाला पाहायला मिळतं. लांब लांबपर्यंत तुमची नजर जाते, कारण इतर भागापेक्षा हा थोडासा उंचवटा असलेला, फुगीर असलेला असा भाग आहे की लांबून जर कोणी एखादा शत्रू इथे येत असेल तर तो पाहायला सोपा जावा म्हणून औरंगजेबाने ही जागा निवडली होती. ही इमारत जी आहे ती सुद्धा त्या काळातलीच आहे. ह्या इमारतीला आजही काही धक्का नाही आहे, दगडी बांधकाम असल्यामुळे. हा थोडी वरती पडझड नक्की झाली आहे, ह्याच्यामुळे कुठली त्याला निगा किंवा कोणी त्याची काळजी घ्यायला नसल्यामुळे, कारण ती मुळातच औरंगजेबाने बांधलेली वास्तू असल्यामुळे त्याला काही महत्त्व असं नव्हतं. आणि अनेक आपण सुद्धा तुळापूरला जेव्हा येतो तेव्हा खूप लोकांना हे माहिती नाही आहे की अशी कुठली तरी वास्तू इथं आहे. तर आजच्या व्हिडिओतनं आपण ते सगळं जाणून घेणार आहोत की कसा सपाट भूप्रदेश आहे, काय आहे, कसा आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया, बघूया काय काय आहे. इथनं आपण त्या नागरमनोस्तीवर सुद्धा जाणार आहोत, ज्याचा उल्लेख मी मागच्या दोन व्हिडिओमधनं केला होता. तुम्ही ते व्हिडिओ नक्की पाहून घ्या, त्यामुळे तुम्हाला मी काय सांगतोय त्याचा रेफरन्स सगळा लक्षात येईल. ते व्हिडिओ पाहून तुम्ही ह्या व्हिडिओला पहा. त्या वस्तूवर जाऊन सुद्धा आपण पाहू की काय काय तिथं आहे किंवा तो भाग कसा आहे, कसं सगळ्या गोष्टी आहेत ते सगळं. चला तर मग आता आपण एका अशा जागेवर उभे आहोत की जी तुम्ही खूप वेळा पाहिले असेल पण इथं कधी आला नसाल. ही जागा आहे तुळापूरला. जेव्हा तुम्ही घाटावरती येता स्नानासाठी किंवा हातपाय धुण्यासाठी किंवा नदीचं दर्शन घेण्यासाठी, संगम पाहण्यासाठी, तिथं उभं राहून तुम्ही समोर जेव्हा पाहता तेव्हा समोर तुम्हाला एक भलं मोठं वडाचं झाड दिसतं. त्या वडाच्या झाडाच्या खाली आत्ता आपण उभे आहोत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता की पूर्ण घाट, तुळापूरचं सगळं दृश्य आपल्याला समोर दिसतं आहे. समोर संगम घाट आहे आणि आपण जिथं उभे आहोत तिथं नदीचा संगम होतो आहे. म्हणजे ह्या बाजूला आता इंद्रायणी आहे आणि ह्या बाजूला भीमा आणि भामा आहेत. ह्या दोन्ही नद्या एकदम इथं माझ्या समोरच ह्या संगमात किंवा त्यांचा संगम झाला आहे, त्या एकत्रित इथं झाल्या आहेत. हे सगळं सांगायचा भाग असा की अनेक लोकांचं असं मत आहे, असं म्हणणं आहे की तो भाग तुम्ही पाहिला तर घाट आणि उताराचा सगळा असल्यामुळे तिथं शाही छावणी पडणं शक्य नाही. पण इकडनं माझ्या मागे तुम्ही जाल तर आपण आत्ताच पाहिलं, व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं की ती जागा खूप सपाट होती आणि तिथं औरंगजेबाने बांधलेली अशी काहीतरी वास्तू आहे. त्यामुळं त्या म्हणण्याला नक्कीच दुजोरा आहे की इथं संभाजी महाराजांना कैद केलेलं नक्की असावं. घाटाच्या ठिकाणी शक्यता कमी वाटते, कारण तिथं इतक्या मोठ्या कैद्याला औरंगजेब ठेवील आणि तो इकडं थांबेल अशी शक्यता नाही आहे. त्यांनी छावणीच्या अगदी जवळच महाराजांची कैदीची त्यांनी व्यवस्था केलेली होती. ती जागा ही आहे की आपण त्या वडाच्या झाडाखाली आहोत, जिथून त्या औरंगजेबाच्या त्या बांधकामाकडे किंवा ते जिथं औरंगजेबाची छावणी होती तिथं जाता येतं. तुम्ही तुळापूरला याल तेव्हा बोटीतनं इथं येऊ शकता त्या वडाच्या झाडाखाली. इथनं थोडं अंतर चालत गेलात की तुम्हाला समोरच ते जे बांधकाम आहे औरंगजेबाने केलेलं किंवा ती जागा तुम्हाला पाहायला मिळते. किंवा तुम्ही जर गाडीने येऊ इच्छित असाल तर शेजारचं जे मरकळ गाव आहे त्या मरकळ गावातनं बागवानवस्तीचा रस्ता किंवा त्रिवेणी आश्रमाचा रस्ता कोणाला विचारलात तर तिथं येऊन तुम्ही त्या रस्त्याने आसपासचे लोक तुम्हाला सांगतील की त्या औरंगजेबाच्या बांधकामाकडे, त्या घुमटाकडे कसं जायचं, तो घुमट ओळख तुम्ही त्याला सांगू शकता. तसं तुम्ही बाय रोड येऊ शकता किंवा बोटीतनं सगळ्यात सोपं आहे की तुळापूरला आलात तर बोटीत बसून इथं या आणि इथनं काय अंतर चालत जाऊन तो भाग बघून घ्या. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नक्की महाराजांना कुठं बांधलं असेल आणि महाराजांची हत्या झाली ते ठिकाण कोणतं असेल. तर आता थोडं आपण जाणून घेऊयात ह्या जागेबद्दल, ह्या सगळ्याचं मी तुम्हाला दाखवतो या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पर्यटक म्हणून जेव्हा इथे याल तेव्हा आवर्जून बोटीत बसून इथे नक्की या, कारण हा वड खूप पाहण्यासारखा आहे. ह्याचं जे काय पारंब्या जमिनीपर्यंत पोहोचल्यात त्या पाहून तुम्हाला नक्कीच आनंद होईल. आणि हा वड इतका जुना आहे, ह्याला 300-350 वर्ष नक्की होऊन गेलेत. त्याच्या पारंब्या जमिनीत आलेल्यावरून आपण पाहू शकतो की ते वड किती जुना असेल. हा वड नक्कीच संभाजी महाराजांच्या हत्येचा, त्यांच्या झालेल्या खुनाचा साक्षीदार आहे. पाहू शकता तुम्ही हा वड किती भला मोठा आणि विस्तीर्ण असा आहे. त्या वडाच्या झाडाकडून आपण एक 100 पावलं चालत आलो, 100 ते 150 पावलं की समोरच आपल्याला ही सपाट जागा आणि हे जे औरंगजेबाने बांधलेलं आहे ते सगळं दिसतं. तुम्ही अगदी तिथनं वडाच्या झाडाकडनं म्हणजे बोटीतनं आलात तर इथं चालत या आणि ही जागा नक्की बघा. तुम्हाला समोर तुळापूरचं विहंगम दृश्य सुद्धा पाहायला मिळेल आणि लक्षात येईल की का ही जागा सगळी सपाट आणि औरंगजेबाने हीच जागा का निवडली असावी, कारण तिथनं कसं दृश्य दिसतं हे तुम्हाला प्रत्यक्ष ह्या जागेवर आल्यावरच पाहायला मिळू शकतं. तर आपण पाहिलं की कशा पद्धतीने तुळापूरमध्ये सपाट भूभाग आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, लांब लांबपर्यंत तुम्हाला कुठे डोंगर दिसणार नाहीत किंवा ह्या बाजूला सुद्धा बघू शकता, लांब लांबपर्यंत अगदी सपाट भूप्रदेश आहे. आणि हे जे मागे नदी वाहते आता त्याच्यामध्ये जलपर्णी भरपूर आहे, पण ती जी नदी आहे ती आहे इंद्रायणी, हीच पुढे जाऊन त्या ह्या संगमामध्ये एकत्रित झालेली आहे. तर हा सपाट भूप्रदेश दाखवण्याचं कारण असं की औरंगजेबाने जी त्याची फौज आणली ती या भागातच आणण्यामध्ये हा सपाट भूप्रदेश हे खूप मोठं मुख्य कारण आहे. कारण आपला मुख्य हेतू किंवा आपल्या लढण्याची जी पद्धत आहे हिंदवी स्वराज्याची, ती पद्धत आहे गनिमी कावा. तुम्ही पाहिलं तर इथं सगळा सपाट भूप्रदेश आहे, डोंगरदऱ्या नाही आहेत, झाडं जंगल छोटी छोटी खुरटी झाडं आहेत, त्यामुळे तो गनिमी कावा आपण तेवढा प्रभावीपणे इथं वापरू शकत नाही. आणि औरंगजेबाची फौज विस्तीर्ण होती, ती 6-7 लाखाची 5 लाखाची जी काय फौजेचा आकडा आपण ऐकतो तर ती अगदी विस्तीर्ण फौज बसू शकेल, तिला व्यवस्थित सपाट जागा मिळू शकेल अशी जागा या तुळापूरमध्ये. तर आजच्या आपल्या या व्हिडिओचा हाच उद्देश होता. आपण तुळापूरची पार्श्वभूमी समजून घेतली. आधीच्या दोन व्हिडिओतनं आपण तुळापूरचा उत्कर्ष पाहिला. आता आपण हळूहळू संभाजी महाराजांच्या हत्येच्या इतिहासाकडे वळतो आहोत, त्यामुळे आपण त्याची पार्श्वभूमी पाहिली या व्हिडिओतनं की तुळापूरची भौगोलिक परिस्थिती कशी आहे, कशा पद्धतीने तुळापूरमध्ये सपाट जागा आहे आणि औरंगजेबाची छावणी कुठे होती, ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. परत या व्हिडिओतनं आपण हे सुद्धा पाहिलं की ते वडाचं झाड कुठे आहे, त्याची जागा कशी आहे, किंवा तिथून जिथनं औरंगजेबाची छावणी तिथून तुळापूरचा भाग कसा दिसतोय. आणि शक्यता ही फार आहे की संभाजी महाराजांना त्याच वडाच्या झाडापाशी किंवा जिथं त्या औरंगजेबाने ती इमारत बांधली त्या इमारतीच्या ठिकाणीच ठेवलेलं असावं, कारण घाट प्रदेश जिथं आहे तुळापूरमध्ये तिथं ठेवणं तेवढं पॉसिबली शक्य नाही आहे, कारण उताराचा भाग भरपूर असल्यामुळे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या ह्यातनं काही प्रश्न असेल तर ते नक्की मांडा, शेअर करा या व्हिडिओला जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण अजूनही काही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत, त्यातनं तुम्हाला आता लक्षात येईल पुढच्या व्हिडिओमधनं की का संभाजी महाराजांच्या हत्येसाठी औरंगजेबाने तुळापूरच निवडलं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.